आता आपण बातमी पाहणार आहोत शिवसेनेच्या आंदोलनाची. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं येवल्यात हिंदी सक्तीचा जी आरची होळी करत तीव्र निदर्शनं करण्यात आली. हिंदी सक्तीचा निर्णय न रद्द न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. राज्य शासनाने राष्ट्रीय शिक्षण धोरणांतर्गत बदल करून इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना हिंदी सक्ती करण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईत मोर्चाचे आयोजन केले आहे. यापूर्वी राज्यभरामध्ये तालुका स्तरावर हिंदी सक्तीच्या जी आरची होळी करत निषेध व्यक्त करण्यात येत असून येवल्यातील विंचूर चौफुल या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत तीव्र घोषणाबाजी केली. यावेळी जी आरची होळी करून सरकारचा निषेध करण्यात आला. या प्रसंगी वाल्मिक गोरे, छगनराव आहेर, संजय कासार, अरुणप्पा शेलार, अमित अनकाईकर, संतोष गोरे, लक्ष्मण गवळी, गणेश पेंढारी, सतीश पेंढारी, गणेश वडनेरे, इरफान शेख, दीपक भदाने, जनार्दन शेलार, मॉन्टी मथुरे, नितीन पिंपळे, महेश सरोदे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासनाच्या हिंदी सक्तीच्या या निर्णयाचा आम्ही शिवसेनेच्या येवला शहराच्या व तालुक्याच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. जर पूर्ण देशातले लोक पोट भरायसाठी महाराष्ट्रात येतात तर पूर्ण देशात मराठी शिकवा, पण महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती करू नये असे आमची सर्वांची या ठिकाणी मागणी आहे. आणि जर या नंतर बी शासनाने जर आमच्यावर जर हिंदी सक्ती लादली तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात छेडू, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
शासनाची हिंदी सक्तीचा जी आर जाळून निषेध करत आहोत, कारण लहान लहान मुलांना पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी सक्ती हे सरकार करू पाहत आहे. या सक्तीमुळे आपली मराठी भाषा पोरकी होती की काय असं आपल्या महाराष्ट्राला, उभ्या महाराष्ट्राला हे धाक पडलेला आहे. हे सरकार पूर्ण मराठी माणसाचं आहे असं सांगून आणि हिंदी सक्ती करत करत आहे, याचा आम्ही आज जी आर जाळून तीव्र निषेध करत आहोत.